Shri Swami Samarth. Hello guys, कसे आहात तुम्ही? मी आज तुम्हाला दाखवणार आहे म्हैसूरमधलं पॅलेस. छान जागा आहे पॅलेस. काय काय पॅलेसमध्ये आतमध्ये जाऊन फोटो काढून देत नाही, पण ह्या पॅलेसमध्ये आपल्याला आतमध्ये जाऊन सुद्धा फोटोही काढून देतात आणि शूटही करून देतात.
चला पटकन का.
येशूला किती घाई झाली आतमध्ये जायची, कशी ती तिच्या पप्पाला ओढती आणि चला म्हणती आतमध्ये, आपण बघायला जाऊ. पॅलेसच्या आतमध्ये एंट्री केली की लगेच देवीचं मंदिर आहे छोटंसं. पॅलेसमध्ये काय काय ठिकाणी ठेवलेले की ते जुन्या काळी कोणते कोणते भांडे वापरत होते ते सगळं, पण काचेने पॅक करून ठेवले. जुन्या काळी त्यांच्या चेअर्स, त्यांच्या सगळ्या खुर्च्या, आरशे हे पण ठेवले आहे तिथे बघायला. त्यांचे तोफेसुद्धा जुन्या काळचे ठेवलेले ते. हे असं वाटतं की ते सोन्याचंच मंदिर आहे, असूही शकतं. आपण तर त्याला हातही लावू शकत नाही ना. आम्ही आता वरच्या मजल्यावर आलो आहे पॅलेसमध्ये. वरच्या मजल्यावर बघा, जुन्या काळी कलर दिलेला आहे, पण असं वाटतं की आत्ताच कलर दिला आहे की काय. त्याला अजून काहीच झालेलं नाही, जशाच्या तसंच आहे. आम्ही बाहेर आलो आहे आणि बाहेरून हे बॅगचं लुक या. कसं वाटलं पॅलेस? म्हैसूरमधलं पॅलेस हे अतिशय सुंदर जागा आहे. आलं की आपल्याला वाटतं की आपण खरंच एका राजमहलमध्ये चालू आहे की काय. मला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.